आपले एक सबस्क्रायबर मित्रांनो, त्यांनी हा प्रश्न विचारला की कर्क राशीसाठी ध्यान करताना कोणती मुद्रा घ्यावी, तर त्यावर मी आज पूर्ण सांगणार आहे त्याचा महत्त्व काय आणि कुठे कुठे त्याचा वापर होऊ शकतो. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, सगळ्यांनाच माहिती आहे कर्क राशी भावनिक, संवेदनशील आणि काळजी घेणारी असते. हे लोक इतर इतरांच्या आनंदासाठी स्वतःचं सुख बाजूला ठेवतात, पण त्यांच्या संवेदनशील स्वभावामुळे त्यांना अनेकदा मानसिक ताण, असुरक्षितता आणि एकटेपणा जाणवते. अशा वेळी योगातील मुद्रा त्यांच्यासाठी एक मानसिक आधार बनू शकते. आज आपण बघणार आहोत कर्क राशीवाल्यांसाठी सर्वोत्तम मुद्रा कोणती आहे, ती कशी करावी आणि तिचे जीवनातील फायदे काय आहेत. कर्क राशीसाठी हृदय मुद्रा करताना कर्क राशीचा अधिपती ग्रह चंद्र आहे आणि चंद्र आपल्याला मन, भावना आणि हृदयाशी जोडलेला असतात. हृदय मुद्रा थेट मन हृदयाशी संबंधित ऊर्जा संतुलित करते. हृदय मुद्रा कशी करावी? शांत ठिकाणी पद्मासन किंवा सुखासनात बसावं. दोन्ही हातातील तर्जनी मोडून अंगठ्याच्या मुळाशी लावा. आता अंगठा, मधली बोट आणि अनामिका यांच्या टोकांना हलकेच जोडून ठेवा. करंगळी सरळ ठेवा. डोळे बंद करून हळूहळू श्वास घ्या आणि सोडा. दिवसातून दहा ते पंधरा मिनिट ही मुद्रा करा. हृदय मुद्रा कर्क राशीवाल्यांसाठी का उपयोगी आहे? कारण भावनिक ताण कमी करते. कर्क राशीचे लोक एखाद्याचे दुःख स्वतःवर घेतात. जीवनातील अनुभव एका एका माझ्या कर्क राशीच्या मैत्रिणीला सगळ्याचं ऐकून घेण्याची सवय होती, पण त्यामुळे ती स्वतःचं मन रिकामं करू शकत नव्हती. हृदय मुद्रा नियमित केल्यानंतर तिला असं वाटलं की जणू मनातून ओझं हलकं झालं आहे. आत्मविश्वास वाढतो. चंद्र अस्थिर झाला की आत्मविश्वास कमी होतो, म्हणून हृदयमुद्रा मनात स्थिरता आणते, ज्यामुळे कामात निर्णय घेणे सोपे होते. नात्यामधील तणाव कमी करते. कर्क राशीचे लोक प्रेमळ असले तरी भावनिक जखमा घट पटकन होतात. ही मुद्रा मनातील राग, दुःख आणि असुरक्षितते हळूहळू विरघळते. झोप सुधारते. रात्री जास्त विचारामुळे झोप उडवणाऱ्या कर्क राशीवाल्यांना ही मुद्रा मन शांत करून गाढ झोपेत मदत करते. मुद्रा करताना लक्षात ठेवण्यासारखं गोष्टी आहे की ही मुद्रा रिकाम्या पोटी किंवा जेवणानंतर दोन तासांनी करावी. करताना मोबाईल, टी व्ही किंवा इतर व्यत्यय टाळा. नियमितता ठेवा. आठवड्यातून चार पाच दिवस केली तरी परिणाम जाणवतील. वैयक्तिक जीवनातील बदल. मित्रांनो, हृदय मुद्रा करणारे अनेक कर्क राशीच्या लोकांनी सांगितलं आहे की पूर्वी एखाद्याने कठोर शब्द बोलले की मन खूप खचायचं, आता मी ते सहज स्वीकारतो. कामाचं ताण असूनही आता मी शांत झोपू शकतो. कुटुंबातील वाद शांत करण्याची क्षमता वाढली आहे. मित्रांनो, यातून असेच समजते की कर्क राशीच्या लोकांसाठी हृदय मुद्रा म्हणजे जणू स्वतःच्या भावनांना एक उबदार मिठी देणे आहे. ती केवळ शरीरासाठी नाही तर मन, हृदय आणि आत्म्यासाठी उपयुक्त आहे. नियमितपणे केली तर तुमचं जीवन अधिक शांत, आत्मविश्वासपूर्ण आणि प्रेमळ होऊ शकतं. आजच दहा मिनिट काढा आणि हृदय मुद्रा करून बघा. आपल्या मनातील बदल जाणवा आणि हा अनुभव आपल्या जवळच्या कर्क राशीच्या मित्रांसोबत शेअर करा. मित्रांनो, तुमच्या मनात देखील असे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील व्हिडिओ बनवण्यात येईल. मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.